देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्रंबकेश्वर तालुक्यातील तमाम आदिवासी बांधव व सकल आदिवासी बांधव एकत्र येऊन धनगर समाज हे आदिवासी समाजात आरक्षणाची मागणी करत आहे. यासाठी त्रंबकेश्वर तालुक्यातील संपूर्ण आदिवासी बांधव एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला आणि तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन तेथून अवघ्या दोन महिने अंतर्गत घडलेल्या घटना त्रंबकेश्वर येथील बिल्वतीर्थ या ठिकाणी दोन महिने होऊन आदिवासी मुलींना जीव गमवावा लागला. त्यासाठी त्यांच्या घरच्यांना आर्थिक मदत मिळण्यासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्रंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे कार्यकारी अधिकारी मंडळ व विश्वस्त श्री कैलासराव घुले साहेब यांना निवेदन देऊन त्यांची परिपूर्ण माहिती घेतली. तसेच त्यांनी पूर्ण माहिती देऊन त्रंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे हे त्यांची परिपूर्ण दखल घेईल अशी माहिती त्यांनी सांगितली. तसेच या मोर्चासाठी आदिवासी समाजातील संपूर्ण संघटना ह्या एकत्र येऊन आपल्या आदिवासी समाजात धनगर समाजाला थारा नाही. त्रंबकेश्वर तालुक्यातील समाजसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच राजकीय पक्षनेते हे या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपले आदिवासीचे आरक्षण हे धनगर समाजाला मिळवून देणार नाही यासाठी परिपूर्ण प्रशासन त्यांच्याकडे पाठपुरावा केला व आदिवासी समाजच आरक्षण टिकून ठेवणार अशी घोषणा देत मोर्चा थांबवण्यात आला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गोकुळ ढोरे, त्रंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.